shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पाथर्डी रोडवर वाहनांची धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. हा अपघात 2 डिसेंबर रोजी झाला. अनिल बाजीराव आळकुटे असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. Police head constable Vilas Rambhaji Garudkar यांनी याबाबत फिर्याद दिली असून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. पुढील तपास police head constable BS Mhaske करत आहेत. बालिकाश्रम रोडवरील दुकानावर चाकू हल्ल्याची घटना ताजी असतानाच तोंड बांधून दुचाकीवरून आलेल्या दोघांनी पाठलाग करत भाईचा फोन आएगा उठा लेना असं म्हणत व्यापाऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. हा प्रकार शुक्रवारी रात्री 8:45 वाजेच्या सुमारास घडला. किरण मोहनलाल राका असे धमकी दिलेल्या व्यापाऱ्याचं नाव असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी उशिराने गुन्हा दाखल करण्यात आला. थकबाकीदारांनी महापालिकेचे सुमारे 215 कोटी रुपये थकवले आहेत. ही थकबाकी वसूल करताना प्रशासनाच्या नाकीनऊ आल्या आहेत. एकीकडे थकबाकी वसूल होत नाही तर दुसरीकडे महापालिकेचा खडखडाट आहे. तिजोरीत दरम्यान एक रकमी थकबाकी भरा आणि जप्तीची कारवाई टाळा असं आवाहन करत आयुक्त डांगे यांनी थकबाकीदारांना 100% शास्ती माफीची सवलत दिली होती. मात्र थकबाकीदारांनी या सवलतीकडे पाठ फिरवली. नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या कर्ज घोटाळा प्रकरणामध्ये बँकेचे माजी उपाध्यक्ष शैलेश मुनोत व माजी संचालक दिनेश कटारिया यांचे अटकपूर्व जामीन अर्ज विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश MH Shaikh यांनी फेटाळून लावले आहेत. नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पात्र नसणाऱ्या व्यक्तींना कर्ज देऊन घोटाळा करण्यात आला होता. बँकेने दिलेले कोट्यावधी रुपयाचे हे कर्ज अद्यापपर्यंत वसूल झाले नाही. 291 कोटी रुपयांचा कर्ज घोटाळा लेखी परीक्षणात उघडकीस आलाय. बँक बचाव कृती समितीचे अध्यक्ष व माजी संचालक राजेंद्र गांधी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सावेडी उपनगरातील नित्यसेवा दत्त मंदिरासमोर आडोशाला चायना मांजा विक्री करणाऱ्या एकाला छापा घालून ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून 55,000चा मांजा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ओमकार राजेश मुनगंटी असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.